संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी काल कोर्टामध्ये सुनावणी पार पडल्यानंतर या गुन्ह्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे वाल्मिक कराड याचे वकील काल मीडियामध्ये त्याला निर्दोष सांगत काय म्हणाले हे आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये.
आज प्रकरण प्रलंबित जे होतं ते मागच्या वेळेला आपण काही कागदपत्रांची मागणी वगैरे केली होती, त्या मागणी संदर्भातल्या पूर्तता थोडी कागदपत्रांची झालेली आहे. आता या प्रकरणामध्ये चार्ज ठेवण्याच्या स्टेजला काम आलेलं आहे. आता आज रोजी आम्ही आरोपी नंबर 1 वाल्मिक कराड यांच्यामार्फत डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि त्या डिस्चार्ज ॲप्लिकेशनचा सेसाठी आता पुढची तारीख दिलेली आहे.
तुम्ही या प्रकार मागणी केली होती, ते दिले गेले.
बरं, ते काही फॉरेन्सिकला गेले होते, ते आता कोर्टात सादर केलेत त्यांनी, त्याच्या अजून मिळालेले नाही आहेत. काही त्यांनी देण्याची तयारी दर्शवलेली आहे जे त्यांच्याकडे देणं शक्य आहे ते, त्यामुळे संपूर्ण मिळालेले नाही आहेत, पण देण्याची तयारी आहे आणि ते मिळून जातील. आपले
प्रॉपर्टी आहे त्या संदर्भात काय डिटेल?
प्रॉपर्टी अटॅचमेंट संदर्भात तपासी यंत्रणेमार्फत अर्ज दाखल केलेला आहे. त्या अर्जावरती आरोपींचं म्हणणं याआधी कागदपत्रांची विवरण त्याचं दिलेलं नव्हतं, त्यामुळे आज रोजी ते आपल्याला प्रोव्हाइड करतो म्हटले. ते कागद मिळाल्यानंतर त्याच्यावरती म्हणणं दाखल होईल आणि मग त्या अर्जावरती युक्तिवाद होईल.
आता या पुढील ज्या सुनावणी होणार आहे त्यामध्ये आता चार्ज फ्रेम होईल अशी शक्यता वाटते?
नाही, आता चार्ज फ्रेम व्हायची शक्यता पुढील सुनावणीपर्यंत तरी नाही वाटत, कारण डिस्चार्ज ॲप्लिकेशन दाखल केलेलं आहे आणि ते डिस्चार्ज ॲप्लिकेशनवर तपासी अंमलदार किंवा सरकारी वकील पक्षाचं म्हणणं ज्यावेळेला येईल, ते म्हणणं आल्यानंतर त्याच्यावरती काय योग्य तो निर्णय होईल, मग त्यानंतर ठरेल की चार्ज फ्रेम होणार की डिस्चार्ज.